मिरजेत अवैध पिस्तूल बाळगल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरजेतील हॉटेल राजहंस जवळ अवैध देशी बनावटीचे पिस्तूल बाळगल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटकी, वय सव्वीस, राहणार चर्च जवळ, वडर गल्ली, मिरज असे अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील लक्ष्मी मार्केट परिसरातील हॉटेल राजहंस जवळ एक जण देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयित गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटके, वय सव्वीस, राहणार वडर गल्ली, मिरज याला ताब्यात घेतले व त्याच्याकडून देशी बनावटीचे चाळीस हजार रुपये किमतीचे एक पिस्तूल आणि एक हजार रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस पोलिसांनी हस्तगत केले आहे. तर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्याला न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, सचिन सणदी, दत्तात्रय फडतरे, लक्ष्मण कौजलगी, स्वप्नील नायकोडे आणि श्रीकांत केंगार यांनी केली आहे.